नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा घेऊया पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या मालमत्ता कर सवलतीचा अधिकाधिक नागरिकांना लाभ घेता यावा यासाठी शनिवारी आणि रविवारीही महापालिकेच्या सर्व अठरा विभागीय कर संकलन कार्यालयामधील कॅश काउंटर सुरू राहणार आहेत. Bhosari M I D C सारख्या औद्योगिक क्षेत्राला अखेर स्वतंत्र Fire Station मिळणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेने बावीस पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी रुपये खर्चाच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून भोसरीतील उद्योजक, कामगार आणि स्थानिक नागरिकांकडून स्वतंत्र अग्निशमन केंद्राची मागणी होत होती. पिंपरी चिंचवडमधील Indiranagar परिसरात महावितरणाच्या अनियमित वीज पुरवठ्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. नुकत्याच घडलेल्या प्रकारात अचानक आलेल्या उच्च दाबामुळे अनेक घरगुती महागड्या उपकरणांमध्ये बिघाड झाला असून काही उपकरणं पूर्णपणे जळून गेली आहे. त्यात नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. पवना धरणात मुबलक साठा असतानाही चिखली आणि कुदळवाडी परिसरातील नागरिकांना अजूनही पाण्यासाठी तरसावं लागतंय. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या अनागोंदी व्यवस्थामुळे वेळेवर पाणी मिळत नसल्याने नागरिकांनी आता हंडा मोर्चाचा इशारा दिलाय. महापालिकेच्या हद्दीतील शासकीय आणि खासगी शाळांमधील इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना pune महानगर परिवहन महामंडळ म्हणजेच पी एम पी एलच्या बस सेवेचा शंभर टक्के मोफत पास द्यावा अशी ठाम मागणी भाजप आमदार Mahesh Landge यांनी केली आहे. यासाठी त्यांनी महापालिका आयुक्त शेखर सिंह यांना अधिकृत निवेदन देत तातडीने निर्णय घेण्याचं आवाहन केलंय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या कर विभागात लाखो रुपयांचा घोटाळा उघडकीस आला असून एक वर्ष उलटूनही दोषींवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या घोटाळ्याची चौकशी करणाऱ्या समितीने सादर केलेली फाईल गायब आहे. ही जाणीवपूर्वक दुर्लक्षित करण्यात आली आहे का, यावर प्रश्नचिन्ह आता उभा राहिलाय. संत तुकाराम नगर Metro Station आणि एस टी स्थानकाच्या परिसरात पाणी साचलंय. या परिसरात थोडासा पाऊस झाला तरी तिथे पाणी साचतंय. रस्त्यावर खोल खड्डे निर्माण झाले आहे, त्यामुळे पायी चालणाऱ्यांपासून ते वाहन चालकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. या परिसरात ड्रेनेजची योग्य व्यवस्था नसल्यामुळे पावसाचं पाणी रस्त्यावर तुंबतंय. तसेच चिखल, पाणी आणि खड्ड्यांमधून आता नागरिकांना वाट काढावी लागतीये. शहरातील विविध भागांमध्ये पाणी साचल्याने नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झालाय. विशेषतः डासांची प्रचंड वाढ होत असून Dengue, Malaria यांसारख्या आजारांचा धोका आता निर्माण झालाय. डासांची उत्पत्ती थांबवण्यासाठी आवश्यक उपाययोजना अद्याप महापालिकेकडून करण्यात आलेल्या नाही. तसेच डब्ल्यू जे पंधरा, सोळा आणि सतरा अशा वॉर्डमधील बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी रिकाम्या भूखंडामध्ये पाणी साचत असल्यामुळे देखील डासांची उत्पत्ती होतीये.
Talegaon M I D C परिसरात काम करणाऱ्या हजारो कामगारांना वाहतूक कोंडी, खराब रस्ते, वीज टंचाई आणि सुरक्षिततेच्या समस्यांना रोज तोंड द्यावं लागतंय. या मुद्द्यांवर आता थेट पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांनी लक्ष घातलं आहे. त्यांनी एम I D सीतील विविध नामवंत कंपन्यांच्या प्रतिनिधींशी बैठक घेत या समस्या तातडीने सोडवण्याचे आदेश दिले. कंपन्यांनी रस्त्यांची दुरुस्ती, वीज व्यवस्था आणि वाहतुकीसाठी उपाययोजना तातडीने कराव्यात, अन्यथा पोलीस विभागाकडून योग्य ती कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिलाय. पिंपरी चिंचवड महापालिकेत हिंजवडीसह सात गावांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला होता. मात्र या प्रस्तावाला आता दहा वर्ष उलटून गेली तरीही राज्य शासनाकडून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे या भागातील विकास रखडला असून नागरिकांना मूलभूत सुविधांसाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या प्रस्तावात हिंजवडी, माळुंगे, कसारसाई, भोसलेनगर, बाळवाडी, जांबेवाडी आणि सुतारवाडी या गावांचा समावेश आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा Pimpri Chinchwad News.